बातमी कोकणातून मच्छीमारांसंदर्भात. कोकणातील मच्छीमार पुन्हा आक्रमक झालेले आहेत. खोल समुद्रात मासेमारीला परवानगी द्या अशी मागणी या कोकणातील मच्छीमारांनी केली आहे. मच्छीमार संघटनेकडून ही मागणी करण्यात आली आहे. पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं खोल समुद्रात मासेमारीला परवानगी द्या अशी मागणी करण्यात आली आहे. संघटनेनं राज्य सरकारकडे ही मागणी केली आहे. Konkan किनारपट्टीवरील मच्छीमार आक्रमक झालेत. केरळ, गोवा, कर्नाटक आणि गुजरात राज्यात आधुनिक पद्धतीच्या मासेमारीला परवानगी असताना महाराष्ट्रात निर्बंध कशाला असा सवाल मच्छीमार संघटनेनं उपस्थित केलाय. तसंच खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला परवानगी द्या अशी मागणी सुद्धा मच्छीमार संघटनेकडून करण्यात आली आहे.
जे आधुनिक पद्धतीची मासेमारी जी आहे, ज्या जपानमध्ये चालली जाते, जी आपल्या मलेशियामध्ये चालली जाते, तर तीच मासेमारी आपल्या ठिकाणी विकसित व्हायला पाहिजे. अजून त्याचा विकास होणं तर त्याची माहिती आज लोकांपर्यंत न गेल्यामुळे अनेक जण उतरलेले नाहीत. पण बऱ्यापैकी आता रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणा, मुंबई, पालघरच्या ठिकाणी ही मासेमारी आता अवगत चाललेली आणि वाढत चाललेली आहे.
कारण शेजारी राज्यात कर्नाटकात सातशे पर्सिसीन नौका आहेत, केरळमध्ये दोन हजार पर्सिसीन नौका आहेत आणि इतर राज्य गोवामध्ये सातशे पर्सिसीन नौका आहेत. त्यांचा किनारपट्टी महाराष्ट्राच्या खूप कमी आहे. मग महाराष्ट्रात सातशे वीस किलोमीटरचा किनारपट्टा असताना पर्सिसीन मासेमारीला का बंदी घातलेली आहे? आणि महाराष्ट्राने नुकत्याच धोरणामध्ये बाकीच्या मासेमारी म्हणजे डोलनेट, ट्रॉलिंग आणि गिलनेटचे आकडे जा-, जारी केली. आज राज्यामध्ये चार हजार ट्रॉलिंग बोटी आहेत, सहा हजार डोलनेट बोटी आहेत आणि चार हजार गिलनेट बोटी आहेत. या चौदा हजार बोटी रजिस्टर असताना महा-, महाराष्ट्र शासन फक्त हजार पर्सिसीन रजिस्टर का करून घेत नाही आहेत? आणि